मित्रो नमस्कार. मी आज एक व्हिडिओ सकाळी सादर केला swatantryavir savarkar या सिनेमाबद्दल. आता हा सिनेमा पायरसीच्या जाळ्यात अडकू नये किंवा हा सिनेमा एखाद्या प्रोपोगंडा किंवा एखाद्या अपप्रचाराचा बळी ठरू नये आणि त्याच्यावर फ्लॉपचा शिक्का बसू नये यासाठी मी विनंती केली आहे त्या व्हिडिओतही. पण मी तुम्हाला एक दोन व्हिडिओ क्लिप्स आता दाखवणार आहे. त्या व्हिडिओ क्लिप्समध्ये काही मान्यवर या सिनेमाबद्दल बोलतायत किंवा एकंदरच जी परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे त्याबद्दल त्यांचं मनोगत व्यक्त करतायत. तर ते ऐकून तरी मला वाटतं महाराष्ट्रातल्या मराठी माणसानं, ज्याने swatantryavir savarkar हे आपल्या महाराष्ट्र भूमीत जन्मले आणि अख्ख्या जगभरात त्यांनी आपलं नाव रोशन केलं, या महाराष्ट्र भूमीचं नाव रोशन केलं, त्या सुपुत्राच्या आठवणी प्रित्यर्थ किंवा त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ हा जो सिनेमा बनला आहे, ज्यात सावरकरांची जी महिमा आहे, सावरकरांची जी लढाई आहे स्वातंत्र्यासाठी, जो संघर्ष त्यांनी केला, ज्या हाल अपेष्टा, जे भोग आणि ज्या पद्धतीचं जे सहन होण्यापलीकडचं जे काही अनन्वित अत्याचाराचं लोण ज्यांनी सहन केलं आहे सगळं, ते आपण पाहतो. एका बाजूने सातत्याने माफीवीर माफीवीर हा जो काही प्रचार केला जातो तो कधीपासून सुरू झाला हेही तुम्हाला माहिती आहे. तर त्यावर सातत्याने बोलून काही साध्य होणार नाही हेही मला माहिती आहे. पण हा जो काही प्रचार चालला आहे तो प्रचार खोडून काढण्यासाठी, आणि हा सिनेमा म्हणजे एक प्रोपोगंडा सिनेमा आहे किंवा हा सिनेमा फ्लॉप होतोय, दर्शक त्या सिनेमाकडे जात नाहीत, वळत नाहीत, सिनेमागृह हे रिकामे ओस पडलेले आहेत, हा जो काही प्रचार केला जातोय तो किती खोटा आहे हेच तुम्ही दाखवून देण्यासाठी कंबर कसून उतरायला हवं. त्यासाठी ह्या क्लिप्स तुम्ही जरूर बघा. धन्यवाद.
त्यांनी निर्माण केला. रणदीपजी त्यांनी 2 वर्ष पूर्ण याच्याकरता दिलेले आहेत. अत्यंत मेहनतीने स्वतःचा पैसा, वेळ सगळं खर्च करून आरोग्य धोक्यात आलं, त्यांनी सिनेमा आपल्यापर्यंत आणलाय. मी पुन्हा तुम्हाला सांगतो, त्यांनी त्यांचं काम केलंय, आपलं काम बाकी आहे. हा सिनेमा प्रत्येक हिंदूपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी आपण सोशल मीडियाचा वापर करा, मित्रांना कळवा आणि उद्या नाही तर आजच बघा. हा आक्रमक प्रचार केला पाहिजे, कारण एवढा सुंदर सिनेमा जर केवळ आणि आज ऑलरेडी याच्या विरुद्ध कटकारस्थानं सुरू आहेत. हा सिनेमाचे व्हॉट्सॲपमधनं पाठवण्यात आले आहेत कॉपीज, त्याला आपण विरोध कंप्लेंट केलेले आहेत, पण पायरसी करून हा सिनेमा पाडायचा आणि मग बॉक्स ऑफिसला पैसे मिळाले नाही असं वातावरण तयार करून सिनेमा पाडायचा, हे जर आपण यशस्वी होऊ दिलं तर सावरकरांच्या वेळेला जो हिंदू समाजाचा प्रश्न होता ना, आम्ही काहीच करणार नाही, ती परिस्थिती आज येऊ नये यासाठी, कारण आज या सिनेमाला या कटकारस्थानामुळे, पायरसीमुळे जर काही यश मिळालं नाही तर तो दोष पुन्हा हिंदूंचा असेल. आणि म्हणून मला वाटतं सगळ्यांनी निष्ठेने अगदी एक मिशन समजून याच्या परत लागा. तुम्हाला सिनेमा आवडला आहे, याच्यात काही तुमच्या मी बसून बघत होतो, तुमचा रिस्पॉन्स बघत होतो. रणदीपजी, आपने बहुत बढ़िया काम किया है, बहुत.
असून सुद्धा आम्हाला सिनेमा बघता आम्ही पहिल्यांदा बघितला, डोळ्यातनं अनेक वेळा पाणी येत होतं. एक माणूस देशासाठी काय सहन करतो आणि ज्या ऑथेंटिकली, ज्या पद्धतीनं त्यांनी स्वतःचं वजन 30 किलो कमी केलं. मी पण एक कलाकार आहे, मी पण एक अभिनेता आहे, मला माहिती आहे अशा इतिहासातल्या भूमिका करत असताना काय हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. ह्या सिनेमात जे शेवटी दर्शन झालं ना नथुराम गोडसेचं, त्याची भूमिका मी 25 वर्ष केली आहे. मला माहिती आहे काय अवस्था असते नटाची ती. तर रणदीपजी, अख्खा महाराष्ट्र तुमच्या बरोबर आहे, अजिबात काळजी करू नका, निश्चिंत राहा. हा सिनेमा सुपरहिट आहे, सुपरहिटच होणार. ह्याला कोणी किती फालतू लोक 1 स्टार आणि काय वाटेल ते करायचं ते बोंबलू देत, काही फरक पडत नाही. हाथी चले अपनी चाल, कुत्ते तो भौंकते रहते.